बोरविहीर गाव विकासासाठी एकवटले. 30 वर्षात पहिल्यांदाच ग्रामपंचायत बिनविरोध. तालुक्यातील बोरविहीर ग्रामपंचायतीची निवडणूक 30 वर्षाच्या मोठ्या कालखंडानंतर पहिल्यांदाच बिनविरोध पार पडत आहे. पक्ष आणि समाज, जात, धर्म भेद विसरत केवळ आणि केवळ गावाच्या विकासासाठी बोरविहीर येथील आबालवृद्ध एकवटले. एकमुखी निर्णय घेत ग्रामपंचायत निवडणूक ही बिनविरोध पार पाडण्याचा निर्णय यावेळेस घेण्यात आला व प्रत्यक्षात अंमलबजावणी देखील करण्यात आली. लोकांनी ठरवून दिलेल्या 11 उमेदवारांचेच अर्ज कायम असल्याने बिनविरोध ठरले. लोकांनी ठरवून दिलेले हे 11 सदस्य गावातील जटिल पाणी आणि जन आरोग्य आदी समस्यांवर भर देत त्यांची सोडवणूक करण्यासाठी प्रयत्नपूर्ण काम करतील. या सदस्यांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्यासाठी ग्रामस्थांची सर्वसमावेशक अशी एक दक्षता समिती गठीत करण्यात येणार आहे. सदर ही समिती सदस्यांकडून आदर्श काम करून घेत नवा आदर्श घालून देणार असल्याचा चंग यावेळेस बांधण्यात आला आहे. आयुक्त जीवन सोनवणे, डी. डी. रावसाहेब यांनी गावाच्या विकासासाठी प्रत्येकी 10 लाखांचा तर राजू गवळी यांनी 50,000 रुपये वैयक्तिक निधी देऊ केला असल्याने यासह बिनविरोध निवडणूक प्रक्रिया पार पडत असल्याने शासनाच्या विकास निधीचा व विविध लोकप्रतिनिधींनी जाहीर केलेल्या विकास निधींचाही लाभ या बोरविहीर गावाला प्राप्त होणार आहे. गावातील एकोपा टिकून राहावा, शांतता नांदावी व एकीतून गावाचा विकास साधला जावा यासाठी सदर हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. याचा आदर्श इतर गावांनीही घ्यावा असाच आहे. पक्षविरहित हे पॅनल असणार असून गावाचा सर्वांगीण विकास हेच ध्येय या माध्यमातून मिळणार असल्याचे समजते. सदर बिनविरोध निवड प्रक्रियेसाठी माजी आयुक्त जीवन सोनवणे, डेप्युटी इंजिनियर दिगंबर पाटील, प्रकाश सोनवणे, शरद पाटील, पंचायत समिती सदस्य भाऊसाहेब पाटील, मनोहर सोनवणे, सुनील पाटील, महादू गवळी, भागवत नागापुरे, काशीनाथ गवळी, किरण ठाकरे, संजय ऐरे, राधाबाई घटी, अनिल गवळी, विजय सोनवणे, भाऊसाहेब पाटील, पंकज सोनवणे, हरी घटी आदी पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने सदर ही बोरविहीर विकासासाठी 30 वर्षानंतर पहिल्यांदाच ग्रामपंचायत ही बिनविरोध करण्यात आली. सदर या निवडणुकीत 11 सदस्यांपैकी माडी, ज्योत्स्ना गवळी, शरद गवळी, अरुण सोनवणे, स्मिता ठाकरे, मोहिनी वाघ, सौ पाटील, तीर्थानंद पाटील, अमोल ढमढेरे, कुणाल दिगंबर पाटील, अनिलता गवळी आदी सर्व 11 सदस्यांचा या बिनविरोध निवडणुकीत समावेश आहे. यावेळी सर्व बिनविरोध सदस्य निवडून आल्याने या ठिकाणी बोरविहीर गावाचा जल्लोष व्यक्त करण्यात आला.
मी प्रकाश भगवान सोनवणे, राहणार प्रकाश भगवान सोनवणे, राहणार बोरविहीर. 2021 ते 25पर्यंतचं जे ग्रामपंचायत निवडणूक होती ती आमच्या गावामध्ये अगदी शांततेने बिनविरोध पार पडली आणि 11 उमेदवार गावाने जे ठरवले होते ते बिनविरोध आम्ही निवडून दिलेले आहेत. बाकी इतर जे फॉर्म होते त्यांची सगळ्यांची माघार झाली आणि बिनविरोध निवडणूक जाहीर झालेली आहे. तर आम्ही सर्व गावाचे सर्व समाज, म्हणजे दलित असो, आदिवासी असो, गवळी समाज असो, पाटील समाज असो, इतर कोणतेही सगळे समाज आम्ही एकत्र बसलो, गावाची मिटिंग घेतली आणि सर्व समाजांना प्रतिनिधी देऊन एक बिनविरोध एक चांगला आदर्श निर्माण करून दिलेला आहे गावामध्ये. आणि गावामध्ये ज्या काही विकासाच्या गोष्टी राहिलेल्या होत्या, पाण्याच्या मूलभूत सुविधा होत्या, काही शिक्षण वगैरे, आरोग्याच्या बाबतीत लाईट सुविधा, गटारी, नाले वगैरे या सर्व करण्याचा आम्ही गावाने संकल्प केलेला आहे. आणि जी आम्ही 11 लोकांची जे बिनविरोध सदस्य निवडून दिलेले आहेत त्यांच्यावर देखरेखसाठी पंचायतीत चांगलं काम व्हावं यासाठी दक्षता समिती नेमलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीने कामकाज होईल अशी आम्हाला सर्व अपेक्षा आहे. आणि सर्व स्तरावरून गेल्या 30 वर्षापासून म्हणजे 1990 नंतर गेल्या 30 वर्षामध्ये गावाने एक इतिहास केलेला आहे आणि बिनविरोध निवडणूक लढून दिलेली आहे. तर हा आदर्श म्हणजे कुठे याच्यामुळे काय होईल, गावामध्ये भांडण तंटे होणार नाहीत, दंगली होणार नाहीत, एकमेकाचे मनं दुखावणार नाहीत. नाहीतर मग तेढ निर्माण होते, मग भांडणं होतात, मग बरंचसं वैमनस्य वाढतं, गावामध्ये शांतता राहत नाही. जे काही इतर जाती धर्माचे सगळे कार्यक्रम आपल्याला पार पाडायचे असतात अशा वेळेला मोठ्या अडचणी येतात. पण आता सर्व गाव एक दिलाने एक मताने एकत्र होऊन अगदी आनंदाने गुण्या गोविंदाने या 11 उमेदवारांना निवडून दिलेले आहे. एवढंच मी या बाबतीत बोलू शकतो.